महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार काय नाव तुमचं?
चंद्रकांत पाटील दानवे.
चंद्रकांत पाटील दानवे हे भोकरदन विधानसभेमध्ये उभा आहेत. चंद्रकांत दानवे यांना हजारोच्या मतानं निवडून आणण्यासाठी धाडस सामाजिक संघटनेच्या वतीनं आज त्यांना पाठिंबा जाहीर करण्यात येतोय. तसेच त्या ठिकाणी त्या विभागातले धाडस संघटने जिल्हा अध्यक्ष शेवाळे साहेब, संभाजीनगरचे जिल्हाध्यक्ष आकाश पाडळे, तसेच आमचे सर्व धाडस संघटनेचे पदाधिकारी यांना आज मी सूचना व आदेश करतो की आपण भोकरदनचा महाविकास आघाडीचा उमेदवार दानवे साहेब यांना हजारोच्या संख्येनं निवडून द्यायचा आहे आणि जातीवादी भाजपचा आमदार संतोष दानवे याला मुळासकट उपसून काढायचा आहे. कारण या संतोष दानवेनं आणि त्याच्या बापाने आपल्या कोळी समाज बांधवांसाठी काही केलं नाही, फक्त आपला वापर केला. अशा जातीवादी भाजपच्या संतोष दानव्याची माती करायची आहे आणि म्हणून धाडस संघटनेच्या सर्व कार्यकर्त्यांनी, कोळी समाज बांधवाच्या सर्व कार्यकर्त्यांनी कामाला लागायचं आहे आणि त्याची जबाबदारी या शेवाळे साहेबांनी घेतलेली आहे. सगळ्यांनी उद्यापासून रात्रीचा दिवस करून कामाला लागा असे मी तुम्हाला आदेश करत आहे.
शरद दादाचा.